आणि हेच जग आहे, यालाच काय म्हणावं? काय आहे जगामध्ये?
हे पाचच विषय.
काय आहे जगात? असं लय मोठं नका पाहू. आ फाटू ह कोण करील याचा घातू,
पिंडावर ब्रह्मांडाची परीक्षा.
म्हणून इतकं नका पाहू. ते आफाट नाही, हे पाचच आहे. शब्द स्पर्श रूप रस गंध, याच्या व्यतिरिक्त काय आहे जगात? आणि तुम्हाला बी काय पाहिजे? हा चांगलं ऐकायला. होय, तुम्ही रमाता कुठं? चांगलं ऐकायला तुम्हाला चांगले बाबा वा काय माणसं आहेत तुम्ही, ते आवडतो तुम्हाला. खरं तुमच्यासारख्या माणूस गावात नाही. हां या चहा घेऊ, अरे चहा कर बरं, चांगलं कर. आणि जर तुम्हाला तिथं येऊन म्हणली काय पागल आहेस तू, हां इतके आहे का मूर्ख कोणी नाही, बरं वाटेल का भांडणं होतील? हां म्हणजे ऐकायला कसं आहे, चांगलं लागत, म्हणजे तुमची स्तुती करणारा लागत. तुम्ही कसे का असना, पण तुमची काय करा, तुम्ही स्तुती प्रिय. कसे येतं आम्हाला बी काय महाराज आहेत तुम्ही, खरंच तुमच्यासारखं सांगणारे जगात कोणी, आम्हाला बरं वाटत. कसं वाटत? हां आमचं मन फुलवतं. बाबा आपली काय चालली? हां स्तुती चालली. आणि मग आपण तसे असतोत का? हां मग आपल्याला आवडा का स्तुती? आवडू नाही. काय आवडू नाही? स्तुती. निंदा स्तुती मौनी. कोणी निंदा करू, कोणी स्तुती करू, ते सारखं. ते काय आपली स्तुती होत नाही ना, आपली निंदा होत नाही ना. आपण दिसतच नाही तर काय स्तुती करील? त्याला आपण दिसलोच नाही, आणि जे दिसलं ते खोटं आहे, आणि जे त्याला दिसतच नाही ते माझं स्वरूप आहे, जे खरं आहे त्याची स्तुती होत नाही, हा निंदा होत नाही. त्याची काय निंदा होईल? ते दिसतच नाही, तिथपर्यंत ते शब्द पोहोचूच शकत नाही. त्याच्यापर्यंत हा शब्द जाऊ, निंदेचा जाऊ शकत नाही, स्तुतीचा बी जाऊ शकत नाही. म्हणून जितकी निंदा आहे तितकी स्तुती. हे म्हणून ऐकून नाही की निंदा स्तुती मौनी. देव कसा तू, तुमचं स्वरूप मौन आहे, तुम्ही मौनातले मौन आहेत. कोण आहेत तुम्ही? हा मौनातले मौन. शब्द तुमच्यापर्यंत जाऊ शकतं, शब्द तुमच्यापाशी मरतो, जित्ता राहत नाही. काय राहत नाही? कसं होतं शब्दाचं? एक असणारा जहाज निघालं समुद्रातून, आणि त्याच्या त्या सीडवर कोण बसला? कावळा. आणि समुद्राच्या मध्यभागी गेल्यानंतर जहाजात काय बिघड झाली का ते बंदच गेलं. कुठं?
बुडालं ते पाण्यात. आणि त्या कावळ्याचं काय झालं? हा कावळा उडू लागला, पण समुद्र म्हणजे का नदी थोडीच आहे. इकडं येऊ लागला तरी पाणी, तिकडं जाऊ लागला तरी, खाली बसला तरी पाणी, वर आकाशात उडू लागला तरी कौर उडणार. शेवटी कावडा कावळा त्या पाण्यात बुडून मेला. तसं झालं शब्दाचं. इकडं जाऊ लागलं तर खोटं आहे, तिकडं जावा तर आपलं काम नाही, संपलं. फोन संपला. शब्देविन संवादू दुजे विना अनुवादू. हा संवाद, हे पाहणं, इकडं जाणं, शब्द मेला, मरून ज्ञान होत असतो. शब्द जित्ता राहून काय होत नसतो, शब्द जित्ता राहून आत्मा कळत नसतो. शब्द मेला म्हणजे काय कळाला? आत्मा कळाला. तिथं बोल बोलाची झाली बोहरी. सचितानंद म्हणणे गेले दुरी हो. म्हणून आपला जो विषय चालला, म्हणून हे पंचविषय जग, शब्द स्पर्श रूप रस, आणि ते जोपर्यंत तुमच्याकडे ज्ञान इंद्रिय तोपर्यंत शब्दाला किंमत आहे. कान आहे तोपर्यंत शब्दाला किंमत, डोळे आहे तोपर्यंत रूपाला किंमत, जीभ आहे तोवर खाण्याला किंमत, नाक आहे तोवर गंधाला किंमत, त्वचा आहे तोवर. आणि हे कहर का राहणार तुमच्याजवळ? याचा विचार केला का तुम्ही? हे इंद्रिय कहर राहणार तुमच्याकडं नाही, हे कळतं का नाही तुम्हाला? जाणार का नाही कान, डोळे जाणार का नाही, नाक बंद होणार का नाही, त्वचा जाणार का नाही, हा जीभ जाणार का नाही? बरं चांगलं चांगलं कवर खाणार तुम्ही, पचत का बरं पुढं पुढं खावा खावा वाटत. आता खा बरं तुम्ही गुंडी बरं प्या बरं, दुसऱ्या दिवशी काय होतं हे कळत नाही का तुम्हाला? खा बरं इतका ठेसा जमत का? खावा वाटत नाही का? जमत नाही. खावा वाटत नाही का साखर आता शुगरवाल्याला? याच्यात बरेच पेशंट असते ना कशाचे, शुगरचे. मी तर म्हणतो दहा तरी एक तर निघाला. <laughs> जे निघाले बघा, निघाले हळूहळू हळू. हां, ज्यावरी सापडत तिथं असते ती का कहाणीची झाडं, पण पाहावं लागते तसे शुगर काय.